इचलकरंजीत निवडणूक प्रचाराला जोर. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये घरोघरी प्रचार. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात निवडणूक प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये चारही उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रचार केला. प्रत्येक घरात जाऊन आपापले निवडणूक चिन्ह दाखवून उमेदवारांनी नागरिकांना माहिती दिली, तसेच परिसरातील समस्या आणि विकासाबाबत आपली भूमिका मांडली. दरात मळा परिसरात उमेदवार तेजश्री अमृत भोसले, संतोष शेळके, राजू पुजारी आणि ज्योती नागेश पाटील यांनी संयुक्तपणे प्रचार करत मतदारांशी संवाद साधला. यावेळी वशिबाना शहा, संगीत घोरपडे, छाया तोडकर, अलका जगताप, संगीत शिंदे, मेघाली सूर्यवंशी, सुप्रिया शिंदे, मीना जाधव, सतीश सूर्यवंशी, विजय कुरणे, शिवानी पाटील आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कार्यकर्त्यांनीही उमेदवारांची ओळख करून देत मतदारांना मतदानाचे आवाहन केले. तसेच बळानगर परिसरातही प्रचार मोहीम राबवण्यात आली. येथे कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन उमेदवारांची माहिती देत प्रचार केला. यावेळी शिवानी पाटील, मिलन महेश शेळके, डॉक्टर स्नेहल राजपुजारी, विजय कुरणे, सागर सकपाळ, सूरज जाधव यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, गटारी, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी उमेदवारांकडे अपेक्षा व्यक्त केल्या. उमेदवारांनी निवडून आल्यास प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. घरोघरी प्रचारामुळे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये निवडणूक वातावरण चांगलेच तापले असून पुढील काही दिवसात प्रचार आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.